नमस्कार मित्रांनो, स्त्रीला जर एखादा पुरुष आवडत असेल तर तिने शारीरिक इशारे केले तर समजून जा की तुम्हाला ती मनापासून आवडत आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, लक्षात घ्या, तुमच्या लक्षात येईल की स्त्री एखाद्या पुरुषाच्या जवळ येऊ इच्छित असेल तर त्या पुरुषाला तिच्याकडे आकर्षित करण्यासाठी कोणते शारीरिक इशारे ती स्त्री करते, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणतीही स्त्री तिच्या मनातील प्रेमाची भावना बोलून दाखवत नाही, पण ती स्त्री चोरून चोरून इशारे मात्र करते. ती समोरच्या पुरुषाला दिवाना बनवण्याचा प्रयत्न करत असते. ती त्याला तिच्या प्रेमात पागल बनवते. जर एखादी स्त्री असं करत असेल तर हैराण होऊ नका, कारण स्त्रीला एखादा पुरुष आवडत असेल तर ती असं काहीतरी करते. ती स्त्री तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. चला तर हे सर्व जाणण्यासाठी आपलं Marathi All Update हे चॅनल सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी जवळच्या लोकांना नक्की शेअर करा. नंबर एक, स्त्रीला एखादा पुरुष आवडत असेल तर ती स्त्री त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न नक्कीच करते. ती तुम्हाला डोळ्यांनी इशारे करेल, तुमच्याकडे पाहून ती सारखी गोड हसेल, तुमच्याकडे येण्यासाठी सारखं सारखं बोलण्याचा प्रयत्न करेल, काही ना काही विषय, काही ना काही काम काढेल आणि ती तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करेल. जर एखादी स्त्री तुमच्यासोबत सतत असंच करत असेल तर ती स्त्री तुम्हाला पसंत करते आहे किंवा तुम्हाला ती खूप प्रेम करत आहे, तुम्हाला तुम्ही तिला आवडत आहात. नंबर दोन, स्त्री पुरुषाजवळ येऊ इच्छित असेल तर ती त्या पुरुषाला मित्राच्या भावनेने स्पर्श करण्याचा प्रयत्न करेल, टच करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे त्या पुरुषाला तिच्याबद्दल आकर्षण वाटायला सुरुवात होते. स्त्री पुरुषाजवळ येणं म्हणजे तो पुरुष तिला आवडतो आहे असा त्याचा अर्थ होत राहतो. नंबर तीन, जर एखादी स्त्री तुम्हाला पाहून अंग आवराआवर करत असेल, म्हणजेच केस नीट करणे, कपडे नीट करणे, मेकअप नीट करणे, तिला तुम्ही आवडता, त्यामुळं ती तुमच्यासमोर स्वतःला नीटनेटकेपण ठेवण्याचा प्रयत्न करत असते. जसं की लिपस्टिक व्यवस्थित भांग पाडणे, व्यवस्थित कपडे घालणे, रोज नवीन नवीन कपडे घालणे, केसात फुलं माळणे आणि आपली आपली स्वच्छता ठेवून तुम्हाला म्हणजेच पुरुषाला आनंदी ठेवण्यासाठी स्वतःमध्ये बदल करून असते. जर प्रत्येक वेळेस ही स्त्री करत असते कारण त्या स्त्रीला तुम्ही आवडत असता, त्यामुळे ही एवढा नटापटा करत असते. नंबर चार, एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करत असेल आणि तुमच्याजवळ येण्यासाठी तुमच्या जवळ येण्यासाठीचे स्वप्न पाहत असेल, तुम्हाला पाहून ओठ दाताखाली दाबत असेल आणि लाजत असेल आणि मानेवरून हात फिरवत असेल, स्त्रीने मानेला हात लावला असता एक लाजलेली भावना उत्पन्न होते. जर पुरुषाला पाहून एखादी स्त्री सारखं सारखं असं करत असेल तर ती स्त्री तुमच्या जवळ येण्यासाठी, तुमच्या जवळ तुम्हाला जवळ खेचण्यासाठी प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, हे असे जर इशारे स्त्री तुमच्याकडे बघून करत असेल तर समजून जा की तुम्ही त्या स्त्रीला आवडत आहात. तर असा हा व्हिडिओ आहे. पण मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा चुकीचा अर्थ काढून या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये काहीही बो तुम्ही टिप्पणी करू नका, कारण फक्त माहिती पर्पजसाठी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीवर जवळच्या व्यक्तींशी हा व्हिडिओ शेअर करा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद.